अपघात, अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने दोघांना उडवले. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या विना नंबरच्या टिप्परने दुचाकीवरील दोघांना समोरून धडक दिल्याची घटना काल रात्री 8च्या सुमारास घडली. या अपघातानंतर टिप्पर चालक टिप्परसह फरार झाला असून यामुळे तहसीलदार व पोलीस प्रशासनाकडून अवैध वाहतूक करणाऱ्या माफियांना अभय दिले जात आहे का, अशी चर्चा माटरगाव ग्रामस्थांमधून होत असून याबाबत ग्रामस्थांमधून तीव्र असंतोष पसरला आहे. काल रात्री 8च्या दरम्यान MS 31 DT 1164 या दुचाकीवरून आपल्या शेतामधून माटरगावातील सुमित उमाळे व सचिन हिरटकार माटरगावाकडे येत होते. त्याच सुमारास समोरून आलेल्या विना नंबरच्या रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने या दुचाकीला समोरून धडक दिली व धडकेनंतर टिप्पर चालकाने टिप्परसह घटनास्थळावरून पोबारा केला. हा अपघात एवढा भीषण होता की सचिन हिरटकार यांच्या पायाची वाटी अक्षरशः गुडघ्यातून बाहेर निघून रस्त्यावर पडली होती. या अपघाताची माहिती ग्रामस्थांना समजताच ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेत जखमी झालेल्यांना दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले. सदर अपघातानंतर पोलीस स्टेशनला नोंद झाली असून पोलीस प्रशासनाने अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तातडीने कारवाई करावी, अन्यथा या रस्त्यावर एकही अवैध रेती वाहतूक करणारे वाहन फिरू देणार नाही आणि दिसल्यास वाहनाची तोडफोड अथवा जाळपोळ करण्यात येईल, असा इशारा राजाभाऊ देवचे, मंगेश गायकी, विजू हिरडकर, हर्षल आखरे, बाळू चरखे, अमोल वाकोडे, विलास तायडे, तुषार इगडे, अक्षय चव्हाण, सोपान सातव, आकाश माकोडे, गजानन वावटीकार, प्रतीक बोर्डे यांनी दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी गोपाल पारधी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने त्यांना जोरदार धडक दिली व त्यामध्ये दोघेही सिरियस आहेत. असं हे रेती प्रशासन आणि पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. रातोरात रेतीच्या टिपा मारायसाठी जास्त चढाओढीनं भरपूर स्पीडनं गावातून मिळेल त्या मार्गाने रेती उचलून लोकांच्या जीवाशी खेळत आहे. हे ताबडतोब बंद झाले पाहिजे, अन्यथा गावकरी याच्या विरुद्ध आंदोलन करून तीव्र निषेध व्यक्त करतील व याच्यापुढे एकही रेती टिप्पर गावातून किंवा बिना रॉयल्टीचे अवैध चालणार नाही. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन यांनी याची प्रकरणाची नोंद घ्यावी, अन्यथा गावकरी आक्रमक होऊन त्यांना त्यांची जागा दाखवतील. तसेच आज जो अपघात झाला या अपघातामध्ये हे जाणून बुजून केलेलं नसून आमचा आरोप आहे की त्यांना हे मुद्दाम उडवण्यात आलेला आहे, तरी याची सुद्धा शासनाने गंभीरतेने चौकशी करावी अशी गावकऱ्याची मागणी आहे.
आज माटरगाव आणि बास्तन रोडवरती शेतातून घरी येत असताना सुमित उमाळे आणि सचिन हिरळकार हे दोघं बाईकवरून घरी येत असताना भरधाव वेगाने जात असलेल्या टिप्परने त्यांना धडक दिली आणि त्यांना पूर्ण रोडवरून खरचटत नेले. त्यामध्ये दोघंही सिरियस जखमी झाले असून त्यांना सध्या अकोला रेफर करण्यात आलेले आहे.
सध्याची परिस्थिती पाहता टिप्परवाले हे महसूल प्रशासन असो किंवा पोलीस प्रशासन असो यांना न जुमानता त्यांना हप्तेपूर्वक भरधाव वेगाने आपला मनमानी कारभार करत आहेत. असाच जर कारभार सुरू राहिला तर यानंतर माटरगावातील नागरिक हे तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहेत. परंतु यानंतर जर अशी कुठली जर टिप्पर रोडवरती चाललं तर आम्ही कुठल्याही प्रशासनाची पर्वा न करता कायदा हातात घेऊन ते टिप्पर अडवण्याचे आम्ही काम करू, याची प्रशासनाने नोंद घ्यावी व याच्यावरती त्वरित कारवाई करावी अशा गावकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी मागणी करतो.